नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत अमरावतीच्या सुप्रसिद्ध शिल्पकाराकडे म्हणजेच शिवप्रसाद प्रजापती यांच्याकडे. आपण सगळे जाणता की उद्या आपल्या देशाचा 72वा प्रजासत्ताक दिन आहे आणि दरवर्षी प्रजासत्ताक दिनाला किंवा स्वातंत्र्य दिनाला लाल किल्ल्यावर वेगळ्या वेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. एक मोठा भव्य कार्यक्रम होतो ज्यामध्ये प्रत्येक राज्याची एक वेगळी झाकी तिथे दाखवण्यात येते. आणि मग महाराष्ट्र म्हटल्यावर प्रत्येकाला आठवतो तो वारकरी संप्रदाय, संत परंपरा. आणि त्याचप्रकारे मग विदर्भाकडून कुठली झाकी जाणार, तर विदर्भाकडून असतील आहे विठोबा, चोखोबा, संत ज्ञानेश्वर आणि पूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची सगळ्यांची झाकी उद्या तिथे प्रदर्शित करण्यात येणार आहे. तर आपण आज भेटायला आलो आहोत एका सुप्रसिद्ध शिल्पकाराला म्हणजेच शिवप्रसाद प्रजापती यांना. तर आपण आता सरांशी बोलूया आणि त्यांचा एक्सपिरियन्स जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
तर सर, तुम्ही मला सांगा की आता तुम्ही आज एक शिल्पकार आहात आणि उद्या जी आपली झाकी तिथे दिसणार आहे त्या प्रोग्राममध्ये, तर त्यामध्ये तुमचा एक मोठा सहभाग तिथे त्यांना लाभला होता. तुमची एक पूर्ण टीम जी विदर्भाकडून गेली त्यामध्ये तुमचा एक मोठा सहभाग होता. तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता त्या रिलेटेड?
पहिले करताना तर खूप म्हणजे स्वतःला गर्वसारखं वाटलं की बा आपण महाराष्ट्राची झाकी करत आहे. आजपर्यंत आपण म्हणजे 2018पासून जवळपास मी झाकी करत आहे. कर्नाटकची झाकी केली याच्या आधी, पण पहिल्यांदा महाराष्ट्राची झाकीचा जेव्हा मला म्हणजे संधी मिळाली तेव्हा मला पण असं वाटलं की बा कुठंतरी आपण आपल्या राज्याचा काहीतरी गर्व तिथं आपण करणार आहे. तर मग विचार केला की बा की आपण एक झाकी करू, चांगली झाकी करू. आणि ह्या निमित्तानं मी ते झाकीचा पूर्ण म्हणजे जे शिल्प विभाग होता तो विभाग माझ्याकडे होता. आणि आपले जे कला प्रतिबिंब एक संस्था आहे, त्या कला प्रतिबिंबच्या संस्थेचे जे मेंबर आहेत त्यांनी अजून जे माझे सहपाठी आहे प्रवीण पिल्लारे आहे आणि नितीन कोडेश्वर, सुधीर कुरवाडे आणि आकाश आंबळकर, गडलिंग, अजय गडलिंग म्हणून आहे, राम टेके आणि असे भरपूर कलाकार मंडळी होती आपली. तर त्या मंडळी घेऊन मी त्या वारकरी म्हणजे संप्रदाय जे आता म्हणजे महाराष्ट्राचं जे झाकी होती त्याच्यासाठी आम्ही कार्यक्रम म्हणजे कार्य सुरू केला. आणि 6 डिसेंबरपासून कंटिन्यू काम सुरू झाला आहे. म्हणजे जवळपास मॅकेट असतो ना, तो स्केच फायनल होणे, मॅकेट करणे, मॅकेट सुरू झाला, मॅकेटनंतर मग ते फायनल झाला. मग आम्ही त्याच्यानंतर मॅकेट झाल्यावर 23 तारखेपासून आम्ही सतत 7 तारखेपर्यंत पूर्ण पुतळे कंप्लीट करणे आणि त्याला कंप्लीट करून 10 तारखेपर्यंत दिल्लीला पोहोचणे एवढा कार्यक्रम तिथपर्यंत केला आपण.
अच्छा, आणि मला सांगा की आता उद्या जी आपली झाकी तिथे दिसणार आहे त्यामध्ये म्हणजे आपण कुठले कुठले कन्सेप्ट वापरले आहेत किंवा कोणाकोणाच्या तुम्ही कोणाला त्याच्यामध्ये हायलाईट केलं आहे? जसं की शिवाजी महाराज, तुम्ही मला सांगितलं की शिवाजी महाराजांची आहे, चोखोबा आहे, विठोबा आहेत, तर असे कुठले कुठले एलिमेंट्स त्याच्यात वापरले गेले आहेत?
सगळ्यात पहिले तर मी सांगण्यात आहे की जे आपले विठ्ठलाची जे मूर्ती आहे ते दाखवण्यात आली आहे भव्य रूपात आणि ते मुविंग आहे दाखवलं आहे. त्यानंतर महाराज शिवाजी महाराजांची आहे, त्यानंतर ज्ञानेश्वर महाराज आहे ज्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली. आता भरपूर म्हणजे आपल्या समाजात असं आहे की ज्ञानेश्वरी लिहिल्या गेली आहे. आज ॲक्च्युली त्याच्यात अशी थीम आहे की ज्ञानेश्वरी सांगितल्या गेली आहे, मग त्या ऋषीमुनींनी त्याला लिहिल्या गेली आहे. आणि अशी चोखोबा आहे, जनाबाई आहे, गोरोबा कुंभारांचं त्याच्यात स्कल्पचर केलेलं आहे आणि मोहम्मद संत आहे. ते म्हणजे संत वारकरी संप्रदायातले जेवढे संत आहे सगळ्यांचं त्याच्यात समावेश, टोटल 17 फिगर त्याच्यात इन्क्लूड केलेले आहे. 17 संत जे आहे त्याच्यात ते इन्क्लूड करून सगळं वारकरी संप्रदाय ते झाकीच्या रूपात ते आपण दिल्लीमध्ये तयार केलेलं आहे.
तर आपण ऐकू शकता, आत्ताच आपण ऐकलं दादांच्या तोंडून की 7 डिसेंबरपासून या गोष्टीला सुरुवात झाली होती आणि ज्या 17 त्यांनी 17 स्कल्पचर्स त्याच्यात इन्क्लूड केले आहे, ज्यामध्ये वेगवेगळे संत आहेत किंवा जे थोर पुरुष आहेत त्यांचे ते सगळ्या त्यांची ती पूर्ण मिळून एक झाकी बनली आहेत. आणि म्हणजे एकाएकी त्यांचा जो एक्सपिरियन्स होता हा भारी आणि कमाल असा होता, कारण की एक खूप मोठा स्पॅन असतो हा 7 डिसेंबरपासून तर 26 जानेवारीपर्यंत, म्हणजे 7 ते 8 जानेवारीपर्यंत सगळं दिल्लीला पोहोचतं. एका खूप मोठ्या रिस्कवर हे सगळं होत असतं की आणि प्रत्येकाला एक गर्वाची गोष्ट, आपल्या अमरावतीकरांसाठी गर्वाचीच गोष्ट आहे की अमरावतीमधनं जे शिल्पकार आहेत ते हे सगळं करतात आहे आणि महाराष्ट्राला रिप्रेझेंट करत आहेत, विदर्भाला रिप्रेझेंट करत आहेत. आणि आता आपण दादांचं थोडं पास्ट जाणून घेऊया की त्यांनी एज्युकेशन कुठनं केलं आहे आणि त्यांचा हा छंद कधीपासून त्यांना होता. तर दादा मला सांगा की तुम्हाला हा छंद कधीपासून होता?
छंद तर मला लहानपणापासून आहे. मला माती दिसली की छोटे छोटे खेळभांडे तयार करणे, त्याच्यातून आता आपल्या महाराष्ट्र गणपती जे उत्सव असतो तर लहानपणापासून तेवढा एक छंद होता की गणपती तयार करणे, उत्सवमध्ये ते नेणे, तेवढा छंद होता. मग त्याच्यानंतर पेंटिंग, मग हळूहळू समजू लागलं की ही फील्ड खूप मोठी आहे बा. दहावीनंतर मग मी फाउंडेशन केला. फाउंडेशन झाल्यावर मग मला समजलं की फाउंडेशन एक बेसिक कोर्स आहे. त्याच्यानंतर मग समजलं की याच्यात हा अप्लाइड पेंटिंग, टेक्स्टाईल, स्कल्पचर खूप भव्य दिव्य असा मोठा म्हणजे फील्ड आहे अशी सांगितलं तरी चालेल. त्यात मग मी स्कल्पचर, मला म्हणजे मातीकाम आधीपासून खूप आवडायचं, तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की मातीकाम जर मी करेल तर मी खूप चांगला काम करू शकतो याच्यात. तर त्याच्यात असं वाटलं की आता आपण मातीकामासाठी स्कल्पचर एक फील्ड आहे, त्याच्यात आपण स्कल्पचर एक फील्ड निवडली आणि मी जे जेसाठी खूप 2-3 दा ट्राय केलं. तर ते मग त्याच्यानंतर पंदे गुरुजीचं खामगावला एक कॉलेज आहे, मग त्या कॉलेजला तिथं ॲडमिशन केली. 2010 10-11ला ॲडमिशन केली मी. त्यानंतर 2014पर्यंत मी आता असा स्ट्रगल केला. 2012ला ऑल महाराष्ट्र मी पोर्ट्रेटमध्ये फर्स्ट होतो. 2014ला मी पोर्ट्रेटमध्ये खूप चांगले मार्किंगमध्ये फर्स्ट होतो. त्यानंतर असा स्ट्रगल वाढत गेला आणि मी खूप हळूहळू हळूहळू ह्याच्यात मला अजून इंटरेस्ट येत गेलं की मग आता पुढं काय करायचं, पुढं काय करायचं. मग कुछ काही कमर्शियल कामं असते ते केले. त्यानंतर आपले आम्ही उदयपूरमध्ये एक खूप मोठा कॅम्प केला मागं. ते 5 राज्याला मिळून एक शिल्पग्राम असं एक खूप मोठा हे आहे, उद्यान आहे. त्याच्यात आम्ही ते शिल्प तयार केले. म्हणजे प्रत्येक राज्याचे तिथं संप्रदाय आपण तिथं मांडण्यात आला आहे, ते केलं आहे, अजूनही आहे, आपण जाऊ शकता तिथं बघू शकता. तर असे करत करत आता इथपर्यंत आलो. मग झाकीचं संधी भेटली, ते केले. असे मोठे पुतळे वगैरे असे करत असतो मी.
तर म्हणजेच दादांनी सुद्धा जे जे स्कूल ऑफ आर्टसाठी भरपूरदा ट्राय केलं आणि त्यानंतर त्यांनी त्यांचं एज्युकेशन नागपूरवरनं केलं ना?
खामगाव केला आणि परत जे ॲक्च्युली जे जे स्कूल ऑफ आर्ट हे सगळ्यांचं सेंटर आहे, पेपर तिथंच होतो.
खामगाव. हां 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 पंढरपूर आहे. हां.
हां, तर मग तिथंच सगळ्यांचं पेपर वगैरे होतं जे जे स्कूल ऑफ आर्टला आणि तिथंच पेपर वगैरे दिले. युनिव्हर्सिटी तीच आहे.
अच्छा, बरोबर.
<laughs> तिथूनच मग डिग्री वगैरे कन्वर्ट केलं.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 म्हणजे दादांना हा छंद अगदी लहानपणापासून होता आणि आज त्यांनी त्याच्यातच आपलं करिअरसुद्धा केलं आहे. आणि आपण बघू शकतो की अतिशय सुंदर यांचं असं काम आहे की मागे बघा की पद्मपाणी बुद्ध आपल्याला दिसतात आहे, शांतीचे ते देवता आहेत, इकडे आपले राष्ट्रपिता आपल्याला दिसत आहेत, महाराष्ट्राचे जे आराध्य दैवत आहे गजानन महाराज, ते पण त्यांचं पण त्यांनी प्रतिबिंब इथे रेखाटलं आहे आणि सुंदर असं स्कल्पचर ते आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा इथे आहेत आणि वर पण आपण बघू शकता की वेगळे वेगळे नाट्यराज पण आहे आणि खूप सुंदर असं यांचं काम आहे. आणि दादा, मला सांगा की तुम्ही हे झाकीचं काम किती वर्षांपासून करता आहे?
मी जवळपास 2018पासून करत आहे, पण आतापर्यंत मी कर्नाटक झाकी करत होतो, पण आता पहिल्यांदाच आपल्याला महाराष्ट्र झाकीचा <laughs> असं म्हणते हे भेटलं आहे.
चान्स मिळाला. हां हां हां.
म्हणून मी आम्हाला अजून ऑफर होते, पण मी म्हटलं महाराष्ट्र झाकी आधी करावं, कारण की आपण ज्या राज्यात राहत आहे त्या राज्याचा गौरव आपल्याला भेटलं पाहिजे. त्यासाठी मी ते महाराष्ट्र झाकी यंदा केलेली आहे.
आणि दादा, मला तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारावासा वाटतो की आपण आता इथे बघू शकतो, जसं की मागे आपल्याला पद्मपाणी बुद्ध दिसत आहेत, तर त्याच्यामध्ये एक वेगळं मटेरियल यूज झालं आहे. मग नंतर छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे त्याच्यामध्ये एक वेगळं मटेरियल आपण बघू शकतो. तर प्रत्येकाचं मटेरियल हे वेगळं आहे, त्याची शायनिंग वेगळी आहे. तर मला तुम्हाला असं विचारायचं होतं की हे मटेरियल तुम्ही आणता कुठून आणि तुम्हाला हे कोण पुरवतं आणि प्रत्येक स्कल्पचरसाठी वेगळं वेगळं मटेरियल तुम्ही यूज करता का?
आधी प्रोसेस अशी आहे की आधी ड्रॉइंग करावा लागतो. ड्रॉइंग झाला की दुसरा मेथड येतो की तो 3Dमध्ये कन्वर्ट करावा लागतो. तर 3Dसाठी प्रश्न असा येतो की त्याच्यासाठी आर्मेचर लागतो. तर तो आर्मेचर असा असते की तो बांबू, आयरन, लोहा वगैरे त्याच्यात यूज केला जातो आणि काता, दोरी आणि सुतळी वगैरे तार असते बारीक. त्यांना काय करावं लागतो, जे आर्मेचरचा जे फॉर्म असते त्या फॉर्मप्रमाणे आपल्याला बॉडी स्ट्रक्चर तयार करावं लागतो. बॉडी स्ट्रक्चरचा प्रत्येक म्हणजे इंडियन शैलीचा एक 7.5 मापाचा हेडप्रमाणे 7.5 मापाचा एक आपला बॉडी स्ट्रक्चर असतो. तर तो आपल्याला त्याप्रमाणे आपल्याला बांधणी करावा लागतो, मूर्तीची बांधणी करावं लागतो. मग त्यानंतर त्याला बांधणी केल्यानंतर, वेल्डिंग वगैरे केल्यानंतर मग त्याला काता आणि दोरीनं त्याला फिनिश बाकायदा त्याला पूर्ण रॅपिंग करावा लागतो, कारण की माती घसरली नाही पाहिजे. मग आपलं ते झाल्यानंतर प्रश्न येतो मातीचा. मग शाडूची माती असा एक क्ले आहे जे गुजरातला भेटते, ते आपल्या इथं अवेलेबल नाही आहे, तर ते गुजरातून मागवावं लागतो आपल्याला. तर ते गुजरातून मागवल्यानंतर त्याला टपमध्ये वगैरे असं भिजवून त्याला 2 दिवस मुरू घालावा लागतो आणि त्याच्यानंतर ते झाल्यावर मग त्याच्यासाठी खूप वर्कर वगैरे लागतात. ते माती लागली की मग ते माती त्याच्यावर अप्लिकेशन करावं लागतो. जसे आपले मसल्स असतात त्या मसल्सप्रमाणे आपल्याला ते अप्लिकेशन असतं. तर मग ते मसल्सप्रमाणे त्याचा कॅरेक्टर असतो, त्याप्रमाणे आपल्याला अप्लिकेशन करावं लागतो. माती काम झाला त्याला जवळपास 2-3 दिवस लागतो. कधी कधी कॅरेक्टर एवढा हार्ड असतो ना की तो येत नाही सहसा, तर त्या हिशोबानं आपल्याला 3 दिवस किंवा आठवडाही लागू शकतो. मग तो झाला की त्याच्यावर POPचा कवरिंग एक डाईचा प्रकार असतो, त्याच्यावरती निगेटिव्ह पेस्ट घ्यावा लागतो. मग त्याला POP असते, POP काता आणि पाणीनं ते वितळून त्याला कवरिंग करून त्याला एक साचा तयार होतात. मग साचा तयार झाला की तो साचा वाळू द्यावा लागते. मग त्यानंतर त्याला वॅक्स एक प्रकार असतो की जे वॅक्स मारून त्याला एक लेअर तयार केला जाते. मग त्याच्यानंतर काय करतो, एक फायबर मटेरियल असतो, त्याच्यातून जे पॉझिटिव्ह जे पीस असतो, जे आपण परत मातीत जे काम केलेलं आहे तो काम परत भेटण्यासाठी आपण एक फायबर ग्लास म्हणून एक मटेरियल येतो, तो सहसा आपल्या इथं अवेलेबल नाही आहे. तर आम्ही काय करतो, त्याच्यासाठी ऑर्डर करावा लागतो औरंगाबाद, पुणे अशा मोठ्या सिटीतून त्याला आपल्या अमरावतीपर्यंत आपण बोलावं लागतो. त्यानंतर ते फायबर मटेरियल त्यात त्याला रेक्झिन म्हणतात, त्यात मग हार्डनर वगैरे टाकून त्याला सेट करावा लागतो. मग तो पार्ट झाला की ते त्याच्यातून तो साच्यातून तो पार्ट निघतो. मग त्यानंतर काय आहे की ते फिनिश वगैरे करून सगळं जॉईंटिंग वगैरे करून त्याला मग कलरिंगचा प्रोसेस येतो. मग प्रॉपर त्याला प्रायमर मारून घासून तर त्याला उभा करावा लागतो आणि परत ते कलरिंग करावं लागतो. असं सगळं प्रोसेस करताना जवळपास आपल्याला 15 ते 20 दिवस जातो.
बरोबर.
पण एवढा मोठं काम म्हटलं की आता विदाऊट टीम तर होऊ शकत नाही. तर नरेश सर प्रधान, तुषार प्रधान म्हणून आहे, त्यांनी ते टेक्निकल सगळी टीम अरेंज केली. त्यानंतर टेंबरे सर आहे आणि त्यांचे सहपाठी ज्यांनी ते मुव्हिंगचा आयटम केला. आणि मग त्याच्यानंतर आपण सगळं पुतळे उभारले. त्यानंतर जे आपलं फायबर टीम असते, काही मुंबईहून आले, मग आपले शिवा प्रजापती, लल्लन प्रजापती, दिनेश कांबडी आणि आपले बाहुबलीचे सेटअप केले त्यांनी, तसे असेही कलाकार त्याच्यात इन्व्हॉल्ड होते. गडलिंग, अजय गडलिंग म्हणून होते. त्यानंतर आपले सुधीर कुरवाडे, bhushan हजारे, नितीन कोळेश्वर आणि आकाश आंबाळकर, त्यानंतर असे भरपूर कलाकार होते, सचिन रामटेके, तर प्रवीण पिल्लारे, विनय बगळेकर, असे भरपूर कलावंत होते ज्यांनी ते आपला वेळ दिला. आम्ही सकाळपासून रात्री 10-11 वाजले आम्हाला भरपूर काम केलं. मग मोल्डिंग टीमनं पण खूप मेहनतीनं काम केलं आणि त्याच्या मोल्डिंग केली. प्रत्येक कॅरेक्टर म्हटलं असं म्हटलं तरी चालेल, प्रत्येक कॅरेक्टर आपला पूर्ण पूर्ण टाईम देऊन आणि त्याच जोशनं की महाराष्ट्रात झाकी करत आहे आपण, सगळ्यांनी भरपूर उत्साहानं. आणि आम्हाला सांगायचं तात्पर्य असं आहे की एवढी मोठी टीम जरी असली पण एकाच्या चेहऱ्यावर असा थकवा मला बिलकुल जाणवला नाही. एवढी मोठी टीम काम करत आहे आणि सगळं उत्साहानं काम करत आहे, पण कुठंतरी काही थकवा नव्हता. एकाही कलाकाराच्या म्हणजे याच्यावर थकवा दिसला नाही. आणि सगळे हेच मनात एक हे होतं की महाराष्ट्रात झाकी आपण करत आहे, महाराष्ट्रात झाकी करत आहे. सगळ्यांनी उत्साहानं थकवा न करता आणि सगळ्यांनी कामं पार पाडले.
एवढं काम करून आम्ही सगळं ट्रक लोडिंग वगैरे केलं. म्हणजे आम्ही शेवटच्या दिवशीच असं झालं की आम्ही सतत कंटिन्यू 24 तास जागलो आणि ट्रक लोड केलं. ट्रक लोड केलं इथून, मग दिल्लीला पोहोचला. दिल्लीचे भरपूर आपले कलाकार मंडळी इथून गेली अर्धी मंडळी. मग तिथं सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आपल्याला म्हणजे भारत सरकारकडून ते ट्रक भेटतो, ट्रॉली भेटतो. त्याच्यावर वेल्डिंगचं कार्यक्रम म्हणजे वेल्डिंग करणे, तिथं तो प्लायवूड लावणे, POPचं काम करणे. मग परत आपले महाराज आहे, ज्ञानेश्वर महाराज आहे, शिवाजी महाराज आहेत, त्यांची असेंबल करणे, मांडणी करणे, तिथून पण परत काम सुरू झालं. आणि दिल्लीचं वातावरण एवढं थंड असल्यामुळे आम्ही त्याच्यातही खूप टफ काम केले आणि परत तेच उत्साहानं आम्ही ते काम करून पार पाडलं.
तर आता आपण ऐकलंच की दादांनी खरंच किती कष्ट घेतले आणि शिल्पकला म्हटल्यावर तर फार चिकाटी आणि फार परिश्रम असतात. शिल्पकला असो किंवा कुठलीही कलाकारी असो, एक जो कलाकार असतो किंवा एक जो शिल्पकार असतो तो खूप चिकाटीनी आणि खूप मेहनत करून आपल्या जीवनामध्ये पुढे जात असतो. आणि यांनी जे सांगितलं की एक जो मोठा फेज यांच्यासाठी होता की खूप दिवसांआधीपासून त्यांनी सगळं केलं आणि शेवटी ट्रक लोड होईपर्यंत 24-24 तास जागरण केलं. तिकडे गेल्यावर सुद्धा दिल्लीच्या थंडीमध्ये त्यांनी इतकं अतोनात कष्ट केले. आणि अमरावतीसाठी तर ही फार अभिमानाची गोष्ट आहे की जी महाराष्ट्राची जी झाकी तिथे गेली, जी तिथे उद्या प्रदर्शित होणार आहे, त्यामधून 90% कलाकार हे amravati शहराचे आहे. कारण अमरावतीसारख्या छोट्या शहरातून आपण नेहमी बोलतो की काय होऊ शकतं ना, म्हणजे अमरावतीसारख्या छोट्या शहरातून इतके मोठे मोठे कलाकार जेव्हा बाहेर निघतात, ही एक खूप मोठी अभिमानाची गोष्ट होऊन जाते की महाराष्ट्राची झाकी प्रदर्शित करणारे जे सगळे कलाकार असतात ते 90% कलाकार amravati जिल्ह्यामधनं होते. amravati, यवतमाळ म्हणजे आपल्या ज्या जवळजवळचे जे विदर्भातले जे सगळे गावं आहेत किंवा शहर आहेत तिथले सगळे कलाकार होते आणि त्यांनी आपला खरंच अमरावतीचा अभिमान उंचावून नेला आहे, विदर्भाचा अभिमान उंचावून नेला आहे की एवढी मोठी झाकी त्यांनी तिथे प्रदर्शित उद्या होणार आहे. आणि आता ज्या उत्साहाने दादांनी आपल्याला सगळं सांगितलं आहे, जितका अभिमान यांचा ऐकून मला आज वाटतो आहे, तितक्याच अभिमानाने उद्या आपण आपल्या विदर्भाची, उद्या आपल्या महाराष्ट्राची झाकी आपण इथे बघूया. त्याला आपण असं म्हणू शकतो की महाराष्ट्राची झाकी ज्यामध्ये विदर्भाची संत परंपरा आहे. तर उद्या दिल्लीच्या तख्तावर महाराष्ट्राची आपली दिसणारी झाकी आवर्जून बघा. आणि दादा, मी तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देते. विदर्भ न्यूजकडून तुम्हाला आम्ही नेहमी सपोर्ट करू आणि तुम्हाला जेही जसंही म्हणजे प्रतिसाद आम्ही लाभवून देऊ लोकांचा. आणि तुम्ही असंच खूप सुंदर काम करत आहात आणि असंच पुढे करत राहा.